नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. भाजपने आज दिल्ली जिंकली. 27 वर्षानंतर भाजपने दिल्लीवर स्वारी केली आहे. दिल्लीचं तख्त जिंकलाय. दिल्लीच्या तख्तात आता भाजपचा माणूस दिसेल. गेली 10 वर्ष अरविंद केजरीवाल, आम आदमी पार्टी यांचं राज्य होतं. काँग्रेस बिचारी दिल्लीतून केव्हाच बाहेर झाली आहे. यावेळी तर काँग्रेसला भोपळा सुद्धा फोडता आला नाही. फाईट दोघांमध्ये झाली, केजरीवाल, आम आदमी पार्टी आणि भाजप. भाजपला गेली 10 वर्षे जे जमलं नाही ते मोदींनी यावेळी करून दाखवलं. आपल्या देशामध्ये 28 राज्य आहेत आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. त्या 28 राज्यांपैकी 15 राज्यामध्ये भाजपची स्वबळावर सत्ता आहे आणि 21 राज्यामध्ये म्हणजे 15 धरून मित्रपक्षांसोबत भाजप सत्तेत आहे, आघाडीमध्ये सत्तेत आहे. पण भाजपचं एक शल्य होतं, भाजपची एक खंत होती की आपण पूर्ण देश जिंकायला निघालो, आपल्याला दिल्ली मिळत नाही. त्यावर अरविंद केजरीवाल नावाचा माणूस बसला आहे, तो आम आदमीची गोष्टी करतो, झाडू घेतो, आपल्याला झाडूने ठोकतोय. यावेळी मोदींनी जादू केली. दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत भाजपने स्पष्ट बहुमत कमावलं आहे, नो प्रॉब्लेम. स्वबळ. दिल्ली विधानसभेच्या 70 जागा आहेत, त्यापैकी 48 जागा भाजपने जिंकल्या आहेत, म्हणजे स्पष्ट बहुमत आहे, काही अडचण नाही. भाजपचा हा दिल्ली विजय, दिल्ली दिग्विजय भारताच्या राजकारणात बरचसं काही परिवर्तन करून जाणार आहे. असो, केवळ दिल्लीपुरता हा विजय नाही, भारताच्या राजकारणाची दिशा कशी राहील हे या निकालाने दाखवून दिलं आहे.
तुम्हाला आठवत असेल, गेल्या लोकसभा निवडणुकीत केजरीवाल जेलमधून बाहेर आल्यानंतर त्यात ते म्हणाले होते की बाबा आता मोदींना मत देऊ नका, कारण मोदींना तुम्ही मत द्याल तर मोदींचं मत, मोदींना दिलेलं मत अमित शहांना जाईल, कारण मोदी 2025 मध्ये रिटायर होत आहेत. मोदी 2025 मध्ये म्हणजे या वर्षी 75 वर्षाचे होत आहेत. 17 सप्टेंबर 2025 अशी तारीख सुद्धा केजरीवालांनी दिली की 17 सप्टेंबर 2025 म्हणजे या चालू वर्षात मोदी 75 वर्षाचे होत आहेत, हे खरं आहे. पण तो धागा धरून केजरीवाल म्हणतात की बाबा हे रिटायर होत आहेत, त्यामुळे यांना मत, मोदींना मत देऊ नका. मोदींना मत द्याल तर ते मत अमित शहांना जाईल, कारण मोदींचे वारसदार अमित शहा आहेत. म्हणजे याच्यावर पुष्कळ चर्चा झाली, खळबळ उडाली. शेवटी अमित शहानीच खुलासा केला की आमच्या भाजपमध्ये रिटायरमेंट एज वगैरे असं काही नाही आहे. भाजपच्या घटनेमध्ये रिटायरमेंट एज नाही, निवृत्त होत नाही माणूस इथं. जसे संघाचं आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघात संघाचा सुप्रीमो सरसंघचालक रिटायर होत नाही, त्याची निवड ही लिफाफ्यातून होते. म्हणजे मावळता सुप्रीमो पुढच्या सुप्रीमोचं नाव लिफाफ्यात लिहून ठेवून देतो. म्हणजे इतकी म्हणजे त्यामुळे आता संघामध्ये रिटायरमेंट एज नाही. म्हणजे mohan bhagwat यांची तब्येत ठणठणीत आहे, सर्व काय हातपाय हलतायत, बोलतायत, फिरतायत, तोपर्यंत सरसंघचालक. संघामध्ये रिटायरमेंट एज नाही. त्याचप्रमाणे भाजपमध्ये सुद्धा रिटायरमेंट एज नाही असं अमित शहांनी. तरी मग प्रश्न उरतोच, मग तुम्ही लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, सुमित्रा महाजन यांना मार्गदर्शक मंडळात घरी का पाठवलं, घरी का बसवलं, हा प्रश्न येतोच. लालकृष्ण अडवाणी ज्येष्ठ नेते होते, रथयात्रा काढून त्यांनी भाजपला मैदानात आणलं, रेसमध्ये आणलं.
म्हणजे अडवाणी मैदानात असते तर काही राजकारण काही वेगळं असतं भाजपचं, परंतु मोदी आल्यानंतर मार्गदर्शक मंडळात भाजपचे जे काही ज्येष्ठ नेते गेले त्यात अडवाणी एक होते, मुरली मनोहर जोशी एक होते. पण या दोघांनी तिघांनी कोणी तक्रार केली नाही, कारण ते 75चे झाले होते. त्यांना सांगितलं की बाबा 75 वर्ष झालं की रिटायर व्हायचं. आता मोदींची 75 तर या वर्षी होते 17 सप्टेंबर. मग 17 सप्टेंबरला मोदी रिटायर होणार का? अजिबात रिटायर होणार नाही. मोदी 75चे आहेत, 75 वर्षांचे आहेत असं कोण म्हणतो? त्यांचा फिटनेस हा 16 वर्षाचा आहे, 16 वर्षाच्या तरुणाचा आहे, तरुणांना लाजवणार आहे. मोदी या वयातही भले वय शेवटी काय असते, वय म्हणजे आकडा असतो, 1 2 3 70 75 80 90 100 आकडा आहे. मोदींसाठी वय हा आकडा आहे. त्यामुळे मोदींची तब्येत ठणठणीत आहे. 16-18 तास काम करतात, सकाळी 4ला 5ला उठून तयार असतात. पुढच्या महिना 2 महिना 3 महिन्याचे कार्यक्रम त्यांचे तयार असतात. आता दिल्ली जिंकली, आता मोदींनी बिहारची तयारी केव्हा सुरू केली आहे? ऑक्टोबरमध्ये बिहारमध्ये निवडणूक आहे आणि यावेळेला भाजपला बिहारमध्ये स्वतःचा मुख्यमंत्री पाहिजे. गेल्या वेळी भाजप आणि नितीश कुमार यांनी युतीमध्ये निवडणूक लढवली. ठीक आहे, युती धर्म म्हणून नितीश कुमार यांना मुख्यमंत्रीपद दिलं गेलं, पण यावेळी भाजप तो स्वबळावर लढेल आणि बिहारचा मुख्यमंत्री भाजपचा असेल. तुम्ही लिहून घ्या. तर हे मोदी आहेत. मोदी म्हणजे प्लॅनिंग, मोदी म्हणजे नियोजन, मोदी म्हणजे रणनीती. त्यामुळे मोदींच्या डिक्शनरीमध्ये रिटायरमेंट हा शब्द असेल असं मला वाटत नाही. हे अडवाणी बाजूला गेले, तब्येत असेल किंवा काय जे असेल काय ते, किंवा त्यावेळेचं राजकारण असेल, त्यावेळेचं राजकारण काही वेगळं होतं. 2014चं राजकारण, त्याच्यामध्ये अनेक लोक बाजूला फेकले गेले भाजपमध्ये.
आताही त्यानंतरचे 3 निवडणुका आपण पाहिल्या, त्यात मोदी मोदी म्हणजे सबकुच आहे. मोदीला कोणी क्रॉस केलेलं नाही. सुब्रमण्यम स्वामी सोडले तर सारे मोदींची आरती करतात, कारण मोदी है तो मुमकिन आहे. अहो, दिल्ली मोदी नसते तर दिल्ली जिंकता आली असती का भाजपला? ते मोदी होते म्हणून ते एवढं स्पष्ट बहुमत घेतलं. त्यामुळे मोदी हे इलेक्टिव्ह मेरिट आहे मोदीमध्ये. मोदी लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका जिंकून देऊ शकतात. त्यांच्यामध्ये ती आज वय बाजूला ठेवा, या वयातही मोदीमध्ये ताकद आहे, ते निवडणुका जिंकून देऊ शकतात. त्यामुळे भाजपला मोदी हे आजही ॲसेट आहेत. म्हणजे मोदी म्हणजे भाजप म्हणजे काय काँग्रेस नाही आहे. राहुल गांधींनी 3-3 निवडणुका हरले, 3-3 निवडणुका काँग्रेसला हरवून दिल्या, तरी राहुल बाबा सुप्रीमो आहेत काँग्रेसचे. तसं भाजप नसते. भाजपमध्ये रिझल्ट द्यावे लागतात. रिझल्ट द्या नाही तर घरी बसा. अमित शहा, मोदी रिझल्ट देत आहेत. राजकारण शेवटी साम दाम दंडनीती, रणनीती, आणि मोदी रिझल्ट देत आहेत. हा रिटायरमेंट शब्द त्यांच्या मागे कोणी घुसवला ते कळायला मार्ग नाही, कारण मोदींचे सारेच मित्र असतील अशातला भाग नाही, सारेच शुभचिंतक असतील अशातला भाग नाही, त्यात अनेक फुटीउपाळ आहेत. पण मोदी रिटायर होणार नाही, तुम्ही लिहून ठेवा. कारण भाजपही त्यांना रिटायर होऊ देणार नाही, त्यांना एक्सटेन्शन देईल, कारण मोदी ही भाजपची गरज आहे. भाजपमधून मोदी वजा करा, उणे करा, मायनस करा, भाजप शून्य आहे. मला एक नेता सांगा की भाजपचा की जो पूर्ण देशामध्ये फिरू शकतो आणि मत मागू शकतो आणि लोक त्याचं ऐकतात.
ही म्हणजे ईश्वरीच देणगी आहे, हे साधन प्रकरण नाही. एक सांगा, साऊथचा माणूस इकडे येऊ शकत नाही, युपीचा माणूस तिकडे जाऊ शकत नाही. मोदीच एक असा माणूस आहे सध्या आजच्या राजकारणात जो पूर्ण देश फिरू शकतो आणि त्यांची एक इमेज आहे. मिस्टर क्लीन केवळ नावासाठी नाही, मिस्टर क्लीन आहे. त्यामुळे आता यावर्षी संघाला 100 वर्षे पूर्ण होत आहेत. मध्यंतरी संघ आणि भाजप यांचे संबंध ताणले गेले होते, पण नंतर दिलजमाई झाली. संघाची आता आम्हाला भाजपची गरज उरली नाही असं संघाचाच एक मोठा नेता म्हणाला होता, पण नंतर त्याने माफी मागितली आणि सर्व ते दिलजमाई झाली आहे. संघाने मदत केली म्हणूनच विधानसभेत देवाभाऊ बमबम झाले. त्यामुळे यावेळी संघाची जी 100 दिवस येईल त्या दिवशी मोदी रिटायर वगैरे वाढदिवसाला तर नाही, ते पण देश भक्कम करण्यासाठी त्यांचं ते एक स्वप्न आहे. कोणी म्हणतंय की बाबा ते त्यांना घटना बदलायची आहे, कोणी म्हणतं हे करायचं आहे, हिंदू राष्ट्र आणायचं आहे वगैरे, हे काही त्यात काही दम नाही. तुम्ही एक लिहून ठेवा, आता देशात कोणी घटना बदलवू शकत नाही, कोणी काही हिंदू राष्ट्र वगैरे वेगळं राष्ट्र आणू शकत नाही. असं झालं तर दंगली होतील आणि ते दंगली कोणीच सांभाळू शकणार नाही. त्यामुळे कोणी ते अंगावर घेणार नाही. सर्व धर्म सहभाग, सर्व धर्म समावेश, हेच प्रत्येकाचं धोरण राहील. मग कोणताही राजकीय पक्ष सत्तेत असो, तर तुम्हाला आता मोदी आणखी एक निवडणूक लढवतील, तुम्ही लिहून घ्या. कारण त्यांनी जे प्लॅनिंग केलं आहे आणि त्यांचे जे टार्गेट आहेत ते टार्गेट अजून पूर्ण व्हायचे आहेत. त्यामुळे येथे पुढची जी निवडणूक आहे 2030ची, मोदींच्या नेतृत्वात लढवली जाईल. त्यामुळे तुम्हाला अजून 10 वर्ष म्हणजे आता ही पुढची निवडणूक म्हणजे अजून 5 वर्ष, 5-10 वर्ष तुम्हाला मोदींना अजून झेलायचं आहे. तयार तयार राहा मोदींना झेलण्यासाठी, कारण मोदी है तो मुमकिन है, ये मोदी की गॅरंटी है. सध्या ही गॅरंटी चालते आहे. मोदी हा सध्या डॉलर आहे भारतातला. म्हणजे लोकांना आवडो ना आवडो, लोक तिकडे मत तिकडेच बटन दाबतायत. काय वाटतंय तुम्हाला याबद्दल? कॉमेंट करा. नमस्कार.